स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, करसहाय्यक, PSI, आरोग्यसेवक, TET, TAIT TET, मंत्रालय लिपिक, सैन्य भरती, लिपिक, टंकलेखक, मुख्य परीक्षा या सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न आहे लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2021चा. 366 पृष्ठे असलेल्या पुस्तकाच्या पृष्ठांची संख्या करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण अंकांची संख्या किती? 732, 990, 1305 आणि 1098 असे पर्याय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या 100 संख्यासाठी वापरले जाणारे एकूण अंक 192 असतात बरं का. आणि उरलेल्या संख्या मग आपल्याला 366मधून हे 100 पहिली संख्या आहे ती वजा करायची, म्हणजे उरले 266. मग म्हणून 266 गुणिले 3, 3 संग 18 8 1, 3 संग 18 1 19, 3 2 6 1 7, 798. मग एकूण अंक किती पाहिजेत? एकूण अंक बरोबर 798. आणि हे 192 100 पानासाठी 100 अंकासाठी 8 2 10, 9 9 18 1 19, 7 आणि 1 8 9 1 9, 990. मग 990 हा अचूक पर्याय असणारच आहे त्याच्यामध्ये. हा पहा तुमचा अचूक पर्याय नंबर 2. नंतर कर सहाय्यक मुख्य परीक्षा 2019चा प्रश्न आहे. 1 ते 109 पर्यंत किती अंक असे आहेत की ज्यांना 9ने भाग जाईल आणि त्यातील अंक तरी 9 असेल? 3, 7, 14, 9 हे पर्याय आहेत. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 109 पर्यंत 9ने भाग जाणाऱ्या 9ने भाग जाणाऱ्या आणि त्यातील एकतरी अंक 9 असणारे एकूण संख्या.
असणाऱ्या एकूण संख्या. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आपणास माहीत असेल 18 या संख्येला 9 न भाग जातोय, 27 या संख्येला 9 न भाग जातोय, परंतु याच्यामध्ये 9 अंक आहे का? नाही. 36 या संख्येला 9 न भाग जातोय, पण 9 अंक आहे का? अंकांची बेरीज 8 आणि 1 9, 7 आणि 2 9, 6 आणि 3 9, अंकांची बेरीजला 9 न भाग जातोय. मग अशा कोणत्या संख्या आहेत? 9 तर आहे, त्याच्यामध्ये 9 आहे, 90 आहे, 9 आहे अंक, त्यानंतर 99 आहे. 1 ते 199 पर्यंत 9 न भाग जातो. 9 9 18, 9 2 18, 9 1 9 1 9 आणि 0 9, 9 1 9, 9 0 0 9, तीनच संख्या आहेत. लक्षात आलं? 18, 27, 36, 45 या संख्यांना 9ने भाग जातोय. 9च्या पाठीमागची संख्या 108, या 108 या संख्येला सुद्धा 9 1 9 उरला 1 9 2 18 भाग जातोय, परंतु 9 आहे का याच्यामध्ये? नाही. अंकांची बेरीजला मात्र 9 भाग जातोय, म्हणून तीनच संख्या आहेत. ओके. 1 ते 109 पर्यंत 9ने भाग जाणाऱ्या त्यातील एकतरी अंक 9 असणाऱ्या 9, 90, 99 अशा तीनच संख्या आहेत. मग उत्तर अचूक मिळवलं, अचूक पर्याय त्याच्यामध्ये का असू नये आहे नंबर 1 3. ओके. पुढचा प्रश्न आहे अशा पद्धतीचा, 200 पासून 400 पर्यंत 4 हा अंक फक्त एकदाच येणाऱ्या संख्या किती? STI पूर्वपरीक्षा 2015चा प्रश्न आहे. पर्याय 36, 37, 39, 38 आहेत. स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, 200 पासून 400 पर्यंत 4 हा अंक एकदाच असायला पाहिजे. 204 एकदाच अंक आहे, 224 एकदाच अंक आहे, 214 पण 4 हा एकदाच अंक आहे. तुम्ही सहज करू शकताय, पण 244 चालणार नाही. इथं 2 वेळा 4 आलेला आहे. 344 सुद्धा चालणार नाही, 2 अंक आले 4 4. 144 चालणार नाही, 2 वेळा अंक आले. 244 पण चालणार नाही, 2 वेळा अंक आलेत. अशी जर आपण गोळाबेरीज केली तर आपल्या लक्षात येईल 200 ते 300 पर्यंत, 200 ते 300 पर्यंत आपल्याला एकच 4 भेटणार आहे. अशा संख्या 18च आहेत. पहा करून तुम्ही. आता 200 ते 300 यामध्ये 18 संख्या कशा आहेत? 204, 214, 224, 234, 240, 241, 242, 245.
243 आहे, 246, 247, 248, 249 आणि या ठिकाणी 254, 264, 274, 284, 294. पहा किती संख्या दिला, पूर्ण आले सगळ्या. 204 पासून सुरुवात केली आहे, इथं राहिलेल्या लिहिलेल्या आहे 241, 243, इथं 240 नंतर एकच 4 आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18 संख्या आहेत. 200 ते 300 पर्यंत 18 संख्या आहेत. त्या पद्धतीनं 301 ते 400 पर्यंत पहा, 301 ते 400 पर्यंत 19च संख्या आहेत. अशा पद्धतीनं मांडणी करून पहा, तुम्हाला 19 संख्या भेटणारच. त्यामुळे ही बेरीज झाली 37, म्हणजे 200 ते या 400 पर्यंत एकूण 37 संख्या असणार आहेत. मग उत्तर जर अचूकपूर्वक विचारपूर्वक मिळवलं असेल तर पर्याय त्यात का असू नये? नंबर 2चा पर्याय 37 संख्या आहेत. ओके, 4 हा अंक एकच असलेला 200 ते 400 पर्यंत. आता इथं प्रश्न आहे STI मुख्य परीक्षा 2013चा प्रश्न आहे. प्रारंभिक 200 संख्यांचे 1 2 3 ते 200 एकदा लेखन करण्यासाठी संगणकावरील संख्यांची बटणे किती वेळा दाबावी लागतील? स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण या ठिकाणी पहिला प्रश्न पाहिला. आपण 366 पाने असणाऱ्या पुस्तकाच्या पृष्ठांची संख्या करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण अंकांची संख्या किती पाहिजे या ठिकाणी, त्या पद्धतीचा प्रश्न. प्रारंभिक या ठिकाणी 100 संख्यांचे लेखन करायचं आहे. प्रारंभी 100 संख्यांचे लेखन करण्यासाठी आपल्याला लागणारी एकूण बटणे 192, तिथं आपण पाहिलेलं आहे. लागणारी एकूण बटणे 192. ओके, प्रारंभिक 200 संख्यांचं म्हटलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी 200 वजा 100 उरलेल्या संख्या, उरलेल्या संख्या 200 वजा 100, या ठिकाणी 100 उरलेल्या आहेत. त्यामुळं 100 गुणिले 3 बरोबर 300 बटणे. पृष्ठांचं असंच आपण उदाहरण सोडवलेलं आहे. या ठिकाणी 300 बटणे, मग एकूण बटणे या ठिकाणी ही पहिली 192 आणि आताची 300, त्यामुळे बेरीज झाली 492. म्हणजे प्रारंभिक 200 संख्यांचं लेखन करण्यासाठी एकूण 492 वेळा बटणे दाबावे लागतील. ओके, उत्तर निवडण्याची पद्धत बरोबर आहे, त्यामुळे अचूक पर्याय नंबर 2 492. ओके, त्यानंतर 200 पासून 400 पर्यंत 2 हा अंक फक्त एकदाच असणारी संख्या किती? तांत्रिक सहाय्यक परीक्षा 2013चा प्रश्न 81, 96, 99 आणि 82 असे उत्तरे आहेत. आत्ता आपण सोडवलं 4 अंक एकदा 200 पासून 400 पर्यंत. अशाच पद्धतीने मांडणी करा, म्हणजे 2 हा अंक एकदाच, 2 हा अंक एकदाच येणाऱ्या संख्या. आता 202 हा अंक एकदाच आहे, त्यामुळे या ठिकाणी ही एक संख्या आहे, 2 हा अंक एकदाच आहे. त्यानंतर 201 ते 300 पर्यंत किती संख्या असायला पाहिजेत? तुम्ही अशी मांडणी करून पहा. 201, 203, 204, 205, 202 काय घेतलं नाही, 2 2 वेळा सापडते. 204, 205, 206, 207, 208, 209, 210, 211, 212 का घेतलं नाही, 2 वेळा 2 येते. 213, 214, 215, 216, 217, 218, 219, 220 का घेतलं नाही? 220, 221, 222, 200 यामध्ये 2 2 वेळा आहे. कुठं? 229पर्यंत, म्हणून 230, 231 2 एकदाच भेटतंय. 232 सुद्धा घ्यायचं नाही, 2 वेळा दिसते. 233, 234, 235, 236 अशा पद्धतीनं आपण 201 ते 300पर्यंत संख्या मांडल्या तर तुम्हाला 80 संख्या भेटणार. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही 301 पासून ते 400पर्यंत संख्या लिहिल्या तर त्या 18च संख्या मिळणार. मग ह्या 201 ही स्वतः स्वतः 201 एकच 2 आहे. 201 पासून 300पर्यंत 80 आणि 301 पासून 400पर्यंत मांडलं तर 18 संख्या भेटतील. या ठिकाणी 8 आणि 1 9 आणि हे 8 आणि 1 9, 99 संख्या आपल्याला भेटतील. या ठिकाणी 200 पासून 400पर्यंत 2 हा अंक फक्त एकदाच येणाऱ्या एकूण संख्या 99 आहेत. मग अचूक पर्याय आपण निवडला ना, त्यामुळे आपल्याला नंबर 2चं उत्तर मिळालंच. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण स्वतः लाईक करावा आणि आपल्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांना तो पाठवण्यात यावा.
शिक्षक भरतीसाठी सुद्धा हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या शिक्षक भरतीच्या परीक्षेसाठी आपणास हे निश्चित प्रश्न उपयुक्त ठरणार आहेत. त्यामध्ये आपल्याला घवघवीत यश मिळो. आपला हा व्हिडिओ स्वतः शेअर करा, स्वतः लाईक करून शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.